सध्या बापसा या संघटनेकडून राहुल सोनपिंपळे हा कडवी टक्कर देतोय. त्याच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी प्रशांत कदम यांनी.
जेएनयू मधल्या इलेक्शनचं मतदान झालेलं आहे आणि मतमोजणी अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि संध्याकाळीचा हा माहोल आपण या ठिकाणी पाहू शकतो. जसजसे रिझल्ट हाती येत आहेत तसतसे प्रत्येक संघटनेची या ठिकाणी पथकं आहेत. डफलीवरती गाणी म्हणत कार्यकर्ते अगदी मोठ्या जोशानं घोषणा देत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्राचा नागपूरचा जो राहुल सोनपिंपळे आहे, जो बापसाकडून जेएनयूच्या अध्यक्षपदासाठी लढतोय, तो अतिशय कडवी झुंज देतोय. कारण लेफ्ट युनिटीचा जो मोहित कुमार पांडे आहे त्याच्यापासून अवघ्या काही मतांनीच तो मागे आहे, पण एक अतिशय कडवी झुंज बापसा संघटनेकडून राहुल सोनपिंपळे या जेएनयूच्या निवडणुकीमध्ये देतोय. राहुल, अतिशय कडवी झुंज, काय नेमका अनुभव होता या जेएनयूच्या निवडणुकीचा? आणि लेफ्ट युनिटीचं आव्हान एवढं मोठं असताना देखील अतिशय कडवी झुंज तुझ्या संघटनेकडून पाहायला मिळते आम्हाला.
नाही, मला आठवण येते नाईन्टीन फिफ्टी टूच्या इलेक्शन, ज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधामध्ये काँग्रेस आणि जे जे सी पी आयचे जे होते त्यांनी बोलले होते की तुम्ही आंबेडकरला वोट नका देऊ, पण तो वोट तुम्ही व्यर्थ का व्यर्थ टाका. त्याच प्रकारे ह्या इलेक्शनमध्ये आयसा एस एफ I आणि जितके पण लेफ्ट पार्टीज आहेत त्यांनी माझ्या विरोधात आणि माझ्या संघटनेविरोधात एक कॅम्पेन चालवलं. त्यांनी खूप लोकांना हे पण बोलले की तुम्ही एबीपीला वोट द्या, पण राहुल आणि त्या संघटनेला वोट नका देऊ. तर मला वाटते आमची विक्ट्री आहे. हे विक्ट्री आहे की आम्ही दुसऱ्यांदा चुनाव लढत आहोत. दोन लेफ्ट पार्टी सोबत आलेत, बाकी लोकांनी ते आमच्या खि-, आमच्या विरोधात आणि त्यांच्या पक्षामध्ये प्रचार केला. मला वाटते येणाऱ्या काळामध्ये पूर्ण लेफ्ट सोबत येईल आणि या कॅम्पसचा जितका ऑपरेस सेक्शन आहे तो त्यांच्या विरोधात येईल.
या सगळ्या निवडणुकीमध्ये तुमचा नारा मी ऐकतोय की जेएनयू की धरती पर बिरसा फुले आंबेडकर, हा हा नारा जो आहे तो दिवसेंदिवस आता आणखी आक्रमक होत जाणार.
हा नारा आक्रमक होत जाईल आणि ह्या नाऱ्यासोबत आणखीन जे दुसरे आम-, आमचे जे जो नेतृत्व यांनी आमच्या केलेल्या इतिहासामध्ये त्यांचे नाव पण ह्या, ह्या नाऱ्यामध्ये जुळतील. या नाऱ्यामध्ये त्या पूर्ण ऑपरेस कम्युनिटीचे नारे जुळतील जे ह्या देशामध्ये ऑपरेस आहेत.
तर हा होता राहुल सोनपिंपळे, जेएनयूच्या निवडणुकीमध्ये अतिशय कडवी झुंज त्यांनी दिलेली आहे आणि अशा पद्धतीचा माहोल जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतो आहे. जवळपास बारा तेरा तास झाले तरी या विद्यार्थ्यांचा उत्साह अजून कमी झालेला नाहीये आणि अतिशय जोशामध्ये घोषणा हे सगळे विद्यार्थी या ठिकाणी देताना दिसत आहेत. जेएनयूची निवडणूक हा अतिशय एक वेगळा अनुभव असतो, एक वेगळ्या प्रकारचं राजकीय कल्चर जे आहे ते या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि या अशा सगळ्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राचा एक उमेदवार देखील अखेरपर्यंत त्यांना कडवी झुंज दिली, हे देखील तितकंच कौतुकास्पद आहे. कॅमेरामॅन प्रवीणसह प्रशांत कदम, ABP MAJHA, नवी दिल्ली.